प्राप्त झालं ते ज्ञानोबारायाच्या रूपाने इथपर्यंत आलं आणि ज्ञानोबारायाने तिघाला दिलं बरं का. निवृत्तीनाथाने एकाने एकालाच द्यायचं होतं, पण ज्ञानोबारायाने तिघाला दिलं. कोणाकोणाला दिलं? ज्ञानोबारायाने रेड्याला दिलं, ज्ञानोबारायाने भोजलिंग ज्याची समाधी आळंदी, ज्ञानदेव बोधी तिघा जणा. ज्ञानोबारायाने अनुग्रह किती जणांना दिला? ज्ञानोबाराय तिघाचे गुरु आहेत बरं का. रेडा बोलविला प्रतिष्ठानी, रे भोजलिंग ज्याची समाधी आळंदी, ज्ञानदेव बोधी तिघा जणा. सत्य इथून सुरुवात आहे. सत्यबाळे बोध गैबिराया केला, रेडा बोलविला प्रतिष्ठानी. म्हणून असा भोजलिंग ज्याची समाधी आळंदी, ज्ञानदेव बोधी. ज्ञानोबारायाने तिघा जणांना दिलं. ते तिघाला देता देता सगळ्या जगाला दिलं. लोपले ज्ञानजगी इतने न ते कोणी, अवतार पांडुरंग नाव ठेवले, प्रगट गुह्य बोले विश्वब्रह्मची. सगळ्यांना मिळालं हे ज्ञानोबारायाच्या माध्यमातून. आता विश्वात्मके मागत असताना सगळ्या विश्वासाठी मागितलेलं आहे, सगळ्या जगासाठी मागितलेलं आहे. म्हणून ते भगवान शंकराच्या कृपेतून आलं. भगवान शंकराच्या कृपेतून पार्वती मातेला देत असताना पार्वतीचे उपकार आहेत की तिला झोप लागली. पार्वतीला जर झोप लागली नसती तर हे तत्वज्ञान आपल्यापर्यंत आलं नसतं. असं आहे. झोपेचं सोंग घेतलं असेल आपल्यासाठी, माझ्या लेकराचा उद्धार व्हावा म्हणून, असं आहे बरं का. तेव्हापासून लोक पार्वतीला डुकली आली, कीर्तनात सुद्धा डुकल्या घेणारे असतात. हे पार्वती मातेची संघटना आहे, तेव्हापासून चालत आलेली त्यांची परंपरा चालू आहे पार्वतीची बरं का. कीर्तनात झोपणारे माणसं तत्वज्ञान जर पेलवत नसेल, काही माणसं म्हणतात कीर्तन डोक्यावरूनच गेलं, डोक्यावरून गेलं कशामुळे पेलत नाही ते बरं का. माया आणि ब्रह्म सांगायला लागलं की सासा सुनाचं जावायच्या गोष्टी निघाली की माणसं टव करतात, पावक होतात, असं आहे. पण ते माया ब्रह्म निघालं की द्वैतन अद्वैतन परोक्षण अपरोक्षण दृढ परोक्षण दृढ अपरोक्ष निघालं की मग काय किंवा ते सांगणारलाच कळलं का नाही की म्हणतात माणसं, सगळं डोक्यावरूनच गेलं. आम्हाला सगळं प्रपंचातलं, म्हणून दृष्टांत प्रपंचातले देऊन सिद्धांताची जोड लावली जाते. सिद्धांत सांगताना दृष्टांत प्रपंचातलाच असतो, लक्षात असू द्या. प्रपंच कळतो आपल्याला, म्हणून आपल्याला कठीण परमार्थ आहे, पण आपल्याला संत महात्म्याने सोपा करून सांगितला. भगवान शंकरांनी हे तत्वज्ञान सांगत असताना हो नेनो काय माहित नाही म्हणजे नेनो श्री त्रिपुरारी के सांगितले. त्रिपुरारी म्हणजे भगवान शंकराचं नाव आहे. त्यांनी काय सांगितलं माहित नाही, पण एवढं सांगितलं आणि ते मत्स्येंद्रापासून चालत आलं. ज्ञानदेवा सार चोजविले, पाजविले वेगळं आणि चोजविले वेगळं, लक्षात ठेवा. आई दूध पाजवते आणि गुरु ब्रह्मज्ञान चोजवतात. भक्ती हेची भान परब्रह्म पक्वान, गुरुमुखे जेवण जेविले.
गुरुच्या हाताने जेवावं का गुरुच्या मुखाने जेवावं, कशी बोलण्याची भाषा आहे बघा, लक्षात घ्या. गुरुमुखे जेवण जेविले, गुरुन मुखातलं सांगितलेलं आमच्या श्रवणामध्ये आलेलं आहे आणि त्या तत्वज्ञानाने आम्ही आमच्या मूळ स्वरूपापर्यंत प्राप्त झालो. तीच स्थिती. आणि भगवान शंकर पार्वतीला सांगत असताना मत्स्येंद्रनाथाला प्राप्त झालं, गोरक्षनाथाला प्राप्त झालं, गहिनीनाथाला प्राप्त झालं, निवृत्तीनाथाला कुळ हे पावन कृष्ण नामे, कृष्ण नामाने कुळाचं पावनत्व तयार झालं. कुळ हे पावन कृष्ण नामे. भगवान निवृत्ती गहिनी कृपा केली पूर्ण, कुळ हे पावन कृष्ण नामे. तिथून चालत आलेली ही पण परंपरा, त्याचे उल्लेख त्याचे प्रमाण ज्ञानोबारायासारख्या महात्म्याने दिलेले आहेत. काय नाही रामनामाचा विषय चालत आलेला तत्वज्ञानाचा. जे शंभूने धरी.